दखल दिली आहे का? कोणत्या अधिकाऱ्याने आपल्याला भेट दिली आहे का?
एक दोन तीन कर्मचारी आले होते, पण जे मुद्दे आम्ही दिले होते ते मुद्दा डायव्हर्ट करून दुसऱ्याच विषयात त्यांनी एक आमचा दोन तीन मुद्दे आहेत. जयवंती नदीवरचं अतिक्रमण, दुसरा मुद्दा स्वच्छता विभागातला भ्रष्टाचार आणि पाणी पुरवठा विभागातला भ्रष्टाचार. हे तीन मुद्द्यावर आम्ही उपोषणाला बसलो. पण त्यांनी काल चार कर्मचारी आले आणि त्यांनी फक्त जयवंती नदी पात्राचाच मुद्दा दिला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू. बाकीचा जे पाणी पुरवठा विभाग आणि स्वच्छता विभागात जे भ्रष्टाचार चालला आहे त्याच्याविषयी त्यांनी कुठला काय पत्ता दिला नाही. अद्याप काय कोणी आलेलं नाही.
अनंत वेडे हे कोण आहेत नगरपालिकेचे?
स्वच्छता निरीक्षक आहेत ते. गेल्या 15 वर्षापासून तिथे कार्यरत आहे आणि त्यांच्या खात्याचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि जे खातं 30 लाख रुपये शासन त्यांना देतं त्या एजन्सीला, ते एजन्सी ते चालवतात आणि आंबेजोगाईत पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे. आणि जो एजन्सी त्या कर्मचाऱ्याला जे पेमेंट देते, मूळ वेतन, मूळ त्यांचं GPF आणि त्यांचा तो मूळ वेतनापासून ते वंचित आहेत आणि त्यांना फक्त 12 का 13 हजार रुपये देतात. बाकी सगळे वेतन अनंत वेडे, त्यांची एजन्सी आणि त्यांचा पगार बी वेळेवर होत नाही. त्यांना कुठली सुरक्षा नाही, त्यांचा विमा नाही, त्यांच्या परिवाराचा काही त्यांना सुरक्षा किट नाही. त्याच्यामुळं भयानक म्हणजे भयानक त्या खात्यामध्ये कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. आणि त्यांचे काही खाजगी सावकार आहेत, त्यांचा 4 महिने पगार करीत नाहीत आणि तेच त्यांना 10 रुपये 20 रुपये शेकड्यांनी पैसे देतात.
जयवंती नदीवर जे काम चालू आहे त्यामध्ये आपल्याला वाटत आहे का की अधिकारी सहमत असतील?
100% जयवंती नदीवर जे काम चालू आहे अधिकृत बांधकाम आहे, ते अनधिकृत बांधकाम असल्यामुळे अधिकारी त्यांच्याच सहमताने त्यांना आज परवाना भेटलेला आहे. कारण पूर्वीपासून जयवंती नदी आंबेजोगाईचा एक श्वास आहे, आंबेजोगाईचं एक नाव आहे. ते मिटवण्याचा प्रयत्न अधिकारी आणि इथले जे धनदांडगे लोक आहेत ह्यांनी केलेला आहे.
ह्या नदीवरील जे कामावर प्रमुख व्यक्ती कोण आहे, नाव माहीत आहे का? हे काम कोणाचं चालू आहे? नगरपालिकेनं काम घेतलेलं आहे का?
नगरपालिकेनं काम घेतलेलं नाही, तो काम प्रायव्हेट आहे.
प्रायव्हेट आहे?
कोणी एखाद्या राजकीय पुढाऱ्याचं नाव सांगतात.
प्रायव्हेट कोण्या कोण्या व्यक्तीचं आहे?
ते सांगते तिथले जे विद्यमान माजी नगराध्यक्ष आहेत पापा मोदी यांचं नाव सांगतात. आणि पहिलं बी त्यांचं बाजूला पंप आहे. इथून आंबेडकर चौकापासूनच नाही तर ते पाठीमागून मानवलोकपासून ते जोगाईपर्यंत आता तिथे कॉम्प्लेक्स झाले. तिथं पुन्हा एक भांड्याचं दुकान आहे.
हे कॉम्प्लेक्स कुठल्या ठिकाणी झालं आहे?
कॉम्प्लेक्स झाले तिथं आपले जोगाईच्या मंदिरात तिथं अलीकडेच कॉम्प्लेक्स झाले. पूर्ण नदीवर अतिक्रमण आहे.
ते कॉम्प्लेक्स कुणाचं आहे?
माहीत नाही ते कोणाचं आहे.
आपण असा या कॉम्प्लेक्स संदर्भात आणि ह्या कामासंदर्भात पाठपुरावा केला आहे का?
2 वर्षांना पाठपुरावा करतो आणि हे सगळी माहिती नगर परिषदला उपलब्ध आहे. फक्त आमच्याकडे नदीपात्राचे पेपर आहेत पूर्वीचे, तेवढे पेपर आमच्याकडे, तेवढा प्रूफ आहे की नदीपात्र किती मोठं होतं आणि कुठून किती होतं. नगर परिषदनं त्यांना खोटे PTR वगैरे देऊन त्यांना तहसीलला काय तहसील बिसील यांच्या संगनमत करून खोटे दस्तावेज नगर परिषद दाखल करून तसे खोटे पुरावे घेतलेले आहेत.
आपल्याला वाटत आहे का की हे अधिकारी आपल्या उपोषणाची योग्य कारवाई करतील?
आज 2 दिवस झालं, आतापर्यंत काही त्यांनी योग्य कारवाई काय केलेली नाही. आम्ही 2 दिवसापासून बसून.
आपण पाहत आहात अंबाजोगाई शहरामध्ये इलेक्शनच्या काळामध्ये काही नेते म्हणले होते की आम्ही 8 दिवसाला पाणी देऊ, परंतु अंबाजोगाई शहरामध्ये 15 दिवसाच्या नंतरच पाणी येत आहे. ह्याचा काय आपण पाठपुरावा केला आहे का पाण्यासंदर्भात?
हो, तिथले पाणी पुरवठा विभागाचे कपिल कसबे नामक अमुक नामाची एजन्सी आहे. ते गेल्या 28-20 वर्षापासून ती एजन्सी इथं काम करते. आणि काय होतं, ती एजन्सी आणि नगर परिषदचे कर्मचारी, जे आता नाव घेतलं ते मी कसबे नामक आणि काही वरिष्ठ कर्मचारी यांच्या संगनमताने त्या 10 लाख रुपयाची कशी विल्हेवाट लावायची. यावर्षी 100% पाऊस झाला. आम्ही वेळोवेळी त्यांना आंबेजोगाईकरांच्या वतीनं, आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही विचारलं, बाबा पाणी का सुटत नाही? 8 दिवसाला तुम्ही मान्य केलं की आम्ही आंबेजोगाई शहराला पाणी 8 दिवसाला देतो, पण जी एजन्सी आहे ती एजन्सी तिथं व्यवस्थित काम करीत नाही. ते फक्त पैसे लुबाडायचं काम करते. अधिकारी आणि एजन्सी हे दोघं जण ते पैसे लुबाडतेत आणि यांची कोट्यावर कोटी रुपयाचा शासनाचा भ्रष्टाचार केला, वर्षानुवर्ष चालू आहे.
सांगत आहात भ्रष्टाचार झाला आहे म्हणून, त्याचे काय पुरावे आहेत का आपल्याकडे? जो ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला आहे त्या ठिकाणचे काय पुरावे आहेत का?
आपल्याकडं आहेत ना, पुरावे पण आहेत. आपण वेळ जर मागितले पुरावे तर आम्ही देऊ. पुरावे असे आहेत की पाणी पुरवठा विभागाला 10 लाखाचं टेंडर आहे. तिथं त्या एजन्सीकडं 30 वर्षांनं एजन्सी आहे, 28 वर्षांनी त्या देशमुख, वसंत देशमुख नामक त्या व्यक्तीकडे, आणि ते पाणी वेळेवर सोडत नाही. एखादं लिकेज झालं त्याला महिना लागतो नीट करायला, आणि जर ते नीट केलं तर त्याचं त्याला 1000 रुपयाचा त्याला एखादा पाईप, एखादी कपलिंग लागती, त्याचं लाख रुपये बिल लावतेत आणि त्याला 15 दिवस ते पाणी वाया जातं. 15 दिवस पूर्ण शहराचा पाणी पुरवठा बंद असतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही घंटा गाडी असेल, घंटा गाडीवर रोज त्याची 30-32 लिटरची टाकी आहे, त्याला 30 लिटरची 5 लिटर तेल टाकतेत आणि 30 लिटरचं बिल टाकतेत. एका त्या गाडीचा नट बीट पडला, त्याला 5 रुपये 10 रुपयाचा नट असतो, त्याचं बिल लावतेत, 10-10, 20-20 हजार रुपये आता आपल्याकडं गांडूळ खताचा प्रोजेक्ट आहे, तिथं बी तसाच घोटाळा आहे. अग्निशामक दलात तिथं बी घोटाळा आहे. सगळीकडे घोटाळेच घोटाळे आहेत. नगर परिषद ही घोटाळ्यानं भरलेली आहे आणि भ्रष्टाचारानं इथले अधिकारी बरबटलेले आहेत. त्या अधिकाऱ्याची नार्को टेस्ट असेल, त्यांच्यावर ईडी मार्फत त्यांची अँटी करप्शन ब्युरो त्यांच्या परिवाराची, त्यांच्या पूर्ण नातेवाईकाची प्रॉपर्टी चौकशी करण्याची मागणी दलित महासंघाच्या वतीने केलेली आहे.
आपण.